मच्छोदरी देवी अंबड यांच्या प्रांगणामध्ये सध्या उभा आहोत.
महाराष्ट्राच्या माध्यमातून
पावसाचं वातावरण सुद्धा आहे.
पाऊस रिमझिम पडतोय.
शेतकऱ्यांसोबत व्यापारी वर्ग सुद्धा सुखावलेला आहे.
परिसर आहे, त्या पाठीमागे जे लिफ्ट आहे,
म्हणून आज या मच्छोदरी देवीच्या प्रांगणामध्ये आज आलेलो आहोत.
आहे आणि त्या
बहुतेकदा तुम्ही सुद्धा या देवीला आलेलाच असाल, म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देवीचं, डोंगराचं, निसर्गाचं आज दर्शन आम्ही घडवणार आहोत. तर चला आपण आता मंदिराचं, संस्थांचं काम किती सुरेख आहे ते आता बघणार आहोत. तर ही समाधी तुम्ही बघू शकता लाईव्हच्या माध्यमातून मच्छोदरी देवीच्या प्रांगणामध्ये आहे. नवरात्रीमध्ये खूप मोठा उत्सव येथे अंबडवासीय संस्थान साजरा करत असतात. हजारो लाखो भाविक येथे दर्शनासाठी येतात आणि ही व्यवस्था तुम्ही बघू शकता, गर्दी होऊ नये म्हणून हे खांब असे लावलेले आहेत. रोज भाविकांची रीघ येथे असते. थोड्या आज पाऊस असल्यामुळं थोडं गर्दी तुम्हाला कमी दिसू शकते. मागे मंदिर देखील आहे. व्यापारी बांधवांच्या सुद्धा येथे दुकानं आहेत. नारळ, हार याची व्यवस्था तेथे केलेली आहे. लिफ्टची सुद्धा सोय इथे आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी. व्यापाऱ्यांच्या दुकानं, पशुपक्षी सुद्धा या पावसाने आनंदित झालेले आहेत.
संस्थांच्या वतीनं काही सूचना करण्यात आलेल्या आहेत की संस्थान परिसर व गार्डनमध्ये वाढदिवस साजरे करू नये व केक कापण्यास इथे सक्त मनाई आहे. मित्र मैत्रीण, कॉलेजच्या मित्र संस्थान परिसर व गार्डनमध्ये बसू नये.
इथे गप्पी मासे पैदास केंद्र देखील आहे.
मंदिर व संस्थान परिसराचे पावित्र्य ठेवावे. संस्थान परिसरात CCTV camera निगराणीत आहे.
तुम्ही बघू शकताय की किती सुंदर या संस्थांनं उपक्रम राबवलेला आहे मच्छोदरी देवी अंबड संस्थांद्वारे.
केलेलं आहे. वृक्षारोपण झालेलं आपण छानपैकी वृक्षारोपण झालेलं आहे आणि त्या ठिकाणी
या साईडला
कृष्ण कमळाचे नाही,
हा
कृष्ण कमला खूप सुंदर
येथे काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून संस्थान परिसर व गार्डनमध्ये वाढदिवस व केक कापण्यास सक्त मनाई आहे असे सांगितलेलं आहे. मच्छोदरी देवी संस्थान अंबडद्वारे मित्रमैत्रीण कॉलेजच्या मित्रमैत्रीण संस्थान परिसर व गार्डनमध्ये बसू नये, काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून त्यांनी असं सांगितलेलं आहे.
पुतळा आकार आहे.
मंदिर संस्थांचं पावित्र्य राखावं असं सांगितलेलं आहे. हा संपूर्ण परिसर हा CCTV कॅमेऱ्याच्या निगराणीमध्ये आहे असं समस्त विश्वस्त मंडळ मच्छोदरी देवी संस्थान अंबड याद्वारे सांगितलेलं आहे. लहान मुलांसाठी इथे कारंजा असेल, गार्डन असेल याची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. खरंच कौतुकास्पद काम या अंबड संस्थांद्वारे, मच्छोदरी देवी संस्थांद्वारे राबवण्यात आलेलं आहे. तुम्ही स्वच्छता सुद्धा बघू शकता, किती छान ही व्यवस्था त्यांनी केलेली आहे. कचऱ्यासाठी अशी व्यवस्था देखील केलेली आहे. पावसाचं सध्या वातावरण आहे. निसर्ग राजाबरोबरच व्यापारी वर्ग सुद्धा सुखावलेला आहे. संस्थांच्या परिसरामध्ये अहिल्यादेवी होळकर बहुउद्देशीय हॉल देखील संस्थांना निर्माण केलेला आहे, जेथे लग्न काही कार्यक्रम राबवले जातात. खूप सुंदर व्यवस्था या संस्थांना केलेली आहे. लाईव्हच्या माध्यमातून आपण सर्व काही बघू शकताय. नारळाचे झाड, पावसाचं वातावरण, लहान मुलासाठी सुद्धा तुम्ही बघू शकताय की कशी खेळणी येथे तयार करण्यात आलेली आहे. मच्छोदरी देवी संस्थान अंबड. मित्रांनो, आपण मच्छोदरी देवी संस्थान अंबड या परिसरामध्ये सध्या आलेलो आहोत. किती निसर्गरम्य वातावरण सध्या निर्माण झालेलं आहे, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. प्रत्येक जण या मच्छोदरी महाराष्ट्रातला आलेला आहे, त्यामुळं तुम्ही हे मंदिर अगोदरच बघितलं असेल. तरी पण सुद्धा मला वाटलं की तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून परत एकदा दर्शन मच्छोदरी देवीचे करण्यात यावं, म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोय.
परिसरात पाहू शकतो आपण.
कमळाचे सुद्धा इथे करण्यात आलेली व्यवस्था. कॉलेजचे मुलं मुलं इथे येऊन काही घोळ घालू नये म्हणून देखील त्यांनी संस्थांनी एक व्यवस्था करण्यात आलेली आहे की तुम्ही इथं कॉलेजचे मुलं मुली काही बसू नका, अनुचित प्रकार घडू नये म्हणून तुम्हाला अगोदरच मी दाखवलेलं आहे. आता हे लहान मुलांसाठी व्यवस्था खेळणी देखील संस्थांना निर्माण केलेली आहे. मित्रांनो, तुम्ही कुठून आहात हे कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. 67 जण आता ऑनलाईन आहेत. काही कंजूशी न करता तुम्ही डायरेक्ट कमेंट करा आम्हाला की तुम्ही कुठून आहात. आम्ही अंबडमधून आहे, सध्या लाईव्ह आहोत आणि चांगल्या तऱ्हेनं तुम्हाला हा नजारा मच्छोदरी देवीचा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
तर बघा, लहान मुलांसाठी खेळणी. याला दोन मुख्य द्वार आहेत. हा 2 नंबरचा आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. हा 2 नंबरचा आणि आपण या साईडला आहे तो 1 नंबरचा आहे. नवरात्रामध्ये इथे खूप मोठी अशी जत्रा भरते. मच्छोदरी देवी मंदिर परिसर अंबड. पटापट कमेंट करा, कंजूशी करू नका, कारण की मला पण कळतंय तुम्ही व्हिडिओ कुठून पाहत आहात ते. पावसाचं वातावरण आहे, सगळे घरी बसल्या बसले व्हिडिओ बघतायत, चहासोबत काही काही भजे पण खातायत. <laughs> त्यामुळं मला वाटलं की मच्छोदरी देवीचं तुम्हाला दर्शन घडावा म्हणून मी आज लाईव्ह आलेलो आहो. अगोदर शेतीची व्हिडिओ टाकत होतो, पण आज आमच्या सहकाऱ्यांसोबत आज अंबडची देवी परिसरामध्ये मी आलेला आहे. तर चला मित्रांनो, आपण मंदिरामध्ये आता मंदिराकडे आपण जात आहोत. किती सुंदर नजारा या संस्थांनं निर्माण केलेला आहे, आपण बघू शकताय. बसण्यासाठी व्यवस्था, एकही कचरा तुम्हाला इथे दिसणार नाही. खरंच संस्थांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. आतमध्ये लहान मुलांसाठी व्यवस्था, घोडे, ससा, असं प्रतिकात्मक मुलांना जे आवडतं ते इथे दाखवलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही इथे जोडीना सुद्धा येऊ शकता. अंबड शहर म्हणजे सुरक्षेचं शहर असं मानलं जातं. इथे कोणताही अनुचित प्रकार हा घडला जात नाही. त्यामुळं आपण आता मच्छोदरी देवीच्या प्रांगणामध्ये आहोत. किती सुंदर हे मंदिर आहे. आमचे सहकारी सुद्धा इथे लाईव्ह करत आहेत. खूप आनंद आहे. ही मूर्ती सुद्धा तुम्ही बघू शकता, मच्छोदरी देवी मंदिर अंबड. कापशीचं, हो कापशीचं. किती छान ही मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. हा मासा मध्ये गप्पी मासे आहेत.
संपूर्ण परिसर हा CCTV कॅमेऱ्याच्या नियंत्रणाखाली आहे, त्यामुळं सर्व सुरक्षितता या मंदिरामध्ये आहे. इथे वडाचे सुद्धा झाड आहे. वट पौर्णिमेला काही महिला इथे धागा बांधून गेलेले आहेत. मच्छोदरी देवी संस्थान अंबड लाईव्हच्या माध्यमातून आपण बघू शकता. आज शेतामध्ये गेलो नाही मुद्दाम, कारण की तिथं सगळं चिखलच होता, त्याच्यामुळे म्हणलं चला तुम्हाला मच्छोदरी देवीचं दर्शन आज घडू. मच्छोदरी देवी अंबड. थोडा भुरभुर रिपरिप पाऊस चालू सध्या आहे. लावण्यासाठी हे झाडं सुशोभीकरणासाठी आणलेले आहेत. मध्ये ससे कबूतर आहेत. हे ससा इथे बसलेला आहे. मच्छोदरी देवी मंदिर अंबड लाईव्ह आपण बघू शकता. हा इकडं इथे लग्न आयोजित केले जातात. मच्छोदरी देवी बहुउद्देशीय हॉल. सुंदर वातावरण इथे आहे. गणेशजीची मूर्ती देखील,
ॐ कृष्णाय वासुदेवाय।
कृष्णाची मूर्ती इथे आहे. आतमध्ये कृष्णाची मूर्ती आणि इथं श्री गणेशाची मूर्ती आहे.
कमी जास्त काय इकडे तिकडे सगळ्या गोष्टी बारकाईने आपण नसत्या पाहिल्या सगळ्या सगळ्या मागे हे कसं असतं की यायला इथे घेऊन जातात ते सांगितलं देव कसले धंदा मिळतो तुझाही होऊन त्यांना आपल्याला दोन पैसे फायदा होतो.
लाईव्हच्या माध्यमातून आपण मच्छोदरी देवीचं दर्शन घेत आहात.
त्यांना ओळखतो का तो आपण पण आपल्या समोर आला मोठा.
परिसराचं
हा नाही नाही अरे तू लहान जा जन्मात या दोन घरी येतो म्हणून तुला डायरेक्ट
खूप छान मूर्ती इथे श्री गणेशाची आहे.
आता बाबा
परिसरामध्ये एक मोठं गार्डन देखील संस्थांनं निर्माण केलेलं आहे लहान मुलांसाठी. परिसर खूप छान आहे. तुम्ही नक्कीच मच्छोदरी देवीला भेट द्यावी असं मला तरी वैयक्तिक वाटतंय. पक्ष्यांचा आवाज
आणि त्या चार लोकांना लाईव्ह मध्ये मी काय सांगितलं आता इथे ओळखत नाही आता बाहेर गरम होतो पण तुम्ही काय सांगा
लाईव्हद्वारे तुम्ही बघू शकता. पशुपक्षी देखील किलबिल करत आहेत.
मी सांगतो काय घरी आलो नाही काही
1970 चं हे मंदिर आहे.
आला आता घरी आलो ना त्याला काही.
अनेक भाविक इथे दर्शनासाठी येत जात राहतात. मच्छोदरी देवीचा हा सुरेख परिसर, अहिल्यादेवी होळकर, खूप सुंदर नियोजन या संस्थांचं. खूप छान नियोजन आहे. नवरात्रमध्ये गर्दी होऊ नये म्हणून संस्थांना ही अशी व्यवस्था केलेली आहे. आणि जास्त जर ऊन पडलं तर यावर मंडप टाकला जातो, कारण की ऊन जास्त असल्याने पाय भाजण्याची शक्यता देखील असते.
लाईटची देखील व्यवस्था संस्थांनी केलेली आहे. खूप छान वाटलं मित्रांनो इथे येऊन. आसपासचे खेड्यातील लोक देखील इथे ये जा करत राहतात. लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला देवीचे दर्शन हे घडवत आहोत. मच्छोदरी देवी मंदिर अंबड लाईव्ह दर्शन तुम्हाला आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून घडवत आहोत. आज मुद्दाम शेतात नाही गेलो, मला चिखल पाणी असेल तर मच्छोदरी देवीला जाऊन तुम्हाला आसपासचा परिसर दाखवण्याचा आमचा उद्देश होता. पक्ष्यांचा सुद्धा किलबिलाट इथे आपल्याला बघायला मिळतोय. पावसाची संततधार चालूच आहे आणि आपलं लाईव्ह पण चालूच आहे. तसंच संस्थांना इथे एक सूचना दिलेली आहे. संस्थान परिसर व गार्डनमध्ये वाढदिवस व केक कापण्यास मनाई आहे. काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मित्रमैत्रीण कॉलेजच्या मित्र संस्थान परिसरात व गार्डनमध्ये बसू नये असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. मंदिर व संस्थान याचं पावित्र्य राखण्याचं आपल्याला त्यांनी आवाहन केलेलं आहे आणि संपूर्ण परिसर हा CCTVच्या निगराणीत आहे असं देखील संस्थांना म्हटलेलं आहे. ठिकठिकाणी इथे कॅमेऱ्याची व्यवस्था आहे, त्यामुळे तुम्ही फॅमिलीसोबत सुद्धा येऊ शकता. सुरक्षित असे हे मंदिर परिसर आहे. लाईव्हच्या माध्यमातून आपण बघू शकता. लहान मुलांसाठी कारंजाची व्यवस्था, कबूतर, ससे इथे आहेत. हा वाघ तर खरंच खरोखरच वाटा लागला मला. जवळून बघितलं तर खरोखरच वाटतोय. लहान मुलांसाठी ही खरोखरच पर्वणी आहे. तुम्ही कधी तर येत असाल अंबडला तर या संस्थानला तुम्ही नक्की भेट द्या.
खूप छान या संस्थांचं काम आहे. खारुताई देखील आपलं बोलणं ऐकायला आलेली आहे. तिला असं वाटतंय की तुम्ही तिला पाहायला नक्की यावं <laughs> असं तिलाही वाटतंय. बहुतेकदा ती आपला आवाज ऐकत असेल. खारुताईला वाटत असेल की आपल्याला लोकांनी बघायला यावं. माणसांच्या, लोकांच्या काळजीसोबत इथे पक्ष्यांची सुद्धा काळजी घेतलेली आहे. तर मित्रांनो, हे होतं मच्छोदरी संस्थान अंबड. तर मित्रांनो, असं वाटतंय की तुम्ही इथे नक्की यावं, कारण की आमची ये-जा नेहमी इथे होत असते, पण जवळच्या काही लोकांना मच्छोदरी देवी संस्थान याची माहिती नाही. त्यामुळं हा व्हिडिओ बनवण्याचा आमचा उद्देश होता. तुम्ही नक्की अंबड या ठिकाणी आलात तर मच्छोदरी देवी संस्थानला भेट दिल्याशिवाय परत जाऊ नका. तर मित्रांनो, शेवटी आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की आमचं हे मच्छोदरी देवीचं संस्थान तुम्हाला कसं वाटलं. तोपर्यंत धन्यवाद.